नमस्कार मित्रांनो, ज्याला त्याला आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावं अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडली होती. मात्र अजित पवारांच्या या भूमिकेला त्यांच्याच पक्षातून विरोध होऊ लागला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेते तथा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ म्हणाले, अजित पवारांच्या भूमिकेला आमचा विरोध आहे. आर्थिक व शैक्षणिकपेक्षा सामाजिक मागास असणं हा आरक्षणाचा प्रमुख निकष असल्याचं त्यांनी नमूद केलं. जे सामाजिकरित्या मागास आहेत त्यांनाच आरक्षण मिळालं पाहिजे अशी रोखठोक भूमिका भुजबळ यांनी घेतली आहे. तसेच अजित पवारांच्या भूमिकेचा आम्ही विरोध करू असंही त्यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर छगन भुजबळ म्हणाले, ठीक आहे, अजित पवारांना करायचं आहे ते करू द्या, परंतु आमचा त्यांच्या भूमिकेला कट्टर विरोध आहे. आमची भूमिका ही कट्टर विरोधाची आहे, कारण आरक्षणाचं मूळ सामाजिक मागासलेपणात आहे. आर्थिक किंवा शैक्षणिक हे देखील निकष असले तरी सामाजिक मागास असणं आवश्यक आहे. सामाजिकरित्या मागास असणं हा पहिल्या क्रमांकाचा निकष आहे, त्यामुळे ते सामाजिकरित्या मागास असतील त्यांनाच आरक्षण मिळालं पाहिजे असं मंत्री छगन भुजबळ म्हणाले. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, मित्रांनो, जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करू नका. मी राजकारण करत असताना कधीच कोणाची जातपात नात गोत बघितलं नाही, बघत नाही. मी केवळ माणूस बघतो आणि त्याची मदत करतो असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. मात्र त्यांच्या या वक्तव्यावर मंत्री छगन भुजबळ यांनी कट्टर विरोध दर्शवला आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की कळवा.